6 वर्षीय बालिकेचे अपहरण करून खून करणारा नराधम आरोपी अखेर जेरेबंद, 12 दिवसांची पोलीस कोठडी. दिनांक 14 जानेवारी 2024 रोजी मुदखेड हद्दीतील मौजे रोही पिंपळगाव येथील 6 वर्षीय बालिकेचे अपहरण करून खून केल्याची घटना घडली होती. या घटनेमुळे संपूर्ण जिल्ह्यात संतापाची लाट उसळली. मिळालेल्या माहितीवरून पोलीस स्टेशन मुदखेड येथे गुन्हा रजिस्टर नंबर 2/2024 कलम 363 भादवीप्रमाणे गुन्हा नोंदविण्यात आला. मुदखेड ते उमरी जाणाऱ्या रोडच्या बाजूला उन्हाळे यांच्या मोकळ्या जागेत अपहृत मुलीचे प्रेत मिळाले. मिळून आलेल्या प्रेताचा पंचनामा करून शासकीय रुग्णालय नांदेड येथे पोस्टमार्टम करण्यात आले. त्यामुळे वैद्यकीय अभिप्रायानंतर सदर गुन्ह्यात कलम 302, 366, 376 अ ब, 201 भादवी सह कलम 6 बालिकेचे लैंगिक अत्याचारपासून संरक्षण कायद्याप्रमाणे कलमे वाढ करण्यात आली आहेत. नमूद गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन श्री शशिकांत महावरकर, विशेष पोलीस महानिरीक्षक, नांदेड परिक्षेत्र नांदेड व श्री श्रीकृष्ण कोकाटे, पोलीस अधीक्षक नांदेड यांनी घटनास्थळी भेट देऊन त्यांच्या आदेशाचे माननीय श्री खंडेराव धरणे, अप्पर पोलीस अधीक्षक भोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुशीलकुमार नायक, उदय खंडेराय, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हा शाखा नांदेड व पथकातील पोलीस अधिकारी, अंमलदार यांचा कॅम्प मौजे रोही पिंपळगाव, तालुका मुदखेड या गावात करण्यात आला. पोलिसांचे सहा वेगवेगळे पथके तयार करून पथकाकडून गावातील लोकांना विचारपूस केली. तसेच गोपनीय बातमीदार नेमण्यात आले. गुन्ह्यात भौतिक, तांत्रिक पुरावे हस्तगत करून अज्ञात आरोपीचा शोध घेण्यात आला. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय बातमीवरून दशरथ उर्फ धोंडीबा फुलाजी पांचाळ, वय 23 वर्ष, व्यवसाय मजुरी, सुतारकी, राहणार रोही पिंपळगाव, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड यास ताब्यात घेऊन गुन्ह्यासंबंधाने विचारपूस केली असता त्याने गुन्हा <clears throat> कबूल केला. आरोपी सदर गुन्ह्याचे अधिक त्यासंबंधीने पोलीस कोठडी मिळणे कामी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपीस दिनांक 31/1/2024 रोजी पावते पोलीस कोठडी दिली आहे. सदर गुन्ह्यात इतर आरोपीचा सहभाग आहे काय याचा तपास चालू असून सदर गुन्ह्यात तपास श्री सुशीलकुमार नायक, उपविभागीय पोलीस अधिकारी, उपविभाग इतवारा हे करीत आहेत. नमूद गुन्ह्याचा तपास श्री शशिकांत महावरकर, विशेष पोलीस महानिरीक्षक, नांदेड परिक्षेत्र नांदेड श्रीकृष्ण कोकाटे, पोलीस अधीक्षक नांदेड, अविनाश कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक नांदेड, खंडेराव धरणे, अप्पर पोलीस अधीक्षक भोकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी सुशील कुमार नायक, पोलीस निरीक्षक श्री उदय खंडेराय, वसंत सप्रे, सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत पवार, पांडुरंग माने, कमत शिंदे, बाळासाहेब कांबळे, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय काळे, सचिन सोनवणे, आशिष बोराटे, दशरथ आडे, गजानन दळवी, प्रियंका आघाव, स्थानिक गुन्हा शाखेचे अंमलदार, मुदखेड पोलीस स्टेशनचे अंमलदार तसेच पोलीस स्टेशन नांदेड ग्रामीण, इतवारा पोलीस स्टेशन लिमगाव व सायबर सेल येथील अंमलदार यांनी गुन्हा उघडकीस आणला आहे. नमूद पोलीस अधिकारी अंमलदार यांचे पोलीस अधीक्षक नांदेड यांनी कौतुक केले. विशेष श्वान पथक शेरू यांनी या कामात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल बालाजी अंबडवार, श्वान पथक ट्रेनर यांचे अभिनंदन केले. पहा सविस्तर वृत्त.
त्यांच्या हालचाली, हावभाव आणि त्यांचे जे काही स्थानिक पुरावे मिळाले, त्यावरून त्यांची विचारपूस केल्यानंतर त्यांनी हा गुन्हा केल्याचे कबूल केले. त्या गुन्ह्याच्या सर्व बाबी त्यांनी आम्हाला सांगितलेल्या आहेत आणि त्या मेळ खात आहेत. त्यामध्ये मुलीच्या जे काही कपडे आहेत, जे काही तिचे स्वॅब्स आहेत, ते फॉरेन्सिकने जप्त केलेले आहेत. त्याचा डीएनए अनालिसिस करण्यात येणार आहे आणि इतर सर्व तपास हा सायंटिफिकरित्या करून फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये ही केस चालवून आम्ही यामध्ये आरोपीला शिक्षा होईल यासाठी प्रयत्न करणार आहोत. या तपासात अतिशय मेहनत आमचे एपीआय शिंदे, आमचे DYSP Sushil Nayak, additional SP यांनी तिथे कॅम्प करून दिवस रात्र एक करून मेहनत घेऊन आणि स्थानिकांच्या मदतीने हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो. सर्व टीम्स, एलसीबी टीम असू देत, सर्व पीएसआय, एलसीबीचे सर्व पीएसआय काळे, सोनवणे, माने आणि सर्व कर्मचारी त्या ठिकाणी स्वतः मेहनत घेत होते. बीट अंमलदार देखील प्रत्येक गावातील व्यक्ती कोण आहे, कोण नाही ते लिस्ट तयार करत होते आणि अतिशय पॉझिटिव्ह की हा डिटेक्ट करायचाच आहे या सगळ्या विचाराने सर्वजण मेहनत करत होते आणि त्याचं त्यात यश आलं. दुर्दैवाने आपल्याला 5 ते 6 दिवस लागले, परंतु याच्यामध्ये कुठलंही एव्हिडन्स मिस झालेलं नाही. एव्हिडन्स सगळे आपल्याला मिळालेले आहेत. यामध्ये काही व्यक्तींवर अजून संशय आहे. त्या व्यक्तीचा माहिती आम्हाला मिळालेली आहे, परंतु पुढे पडताळणी करून त्या मध्ये कॉन्क्रीट एव्हिडन्स मिळाल्यानंतर आम्ही त्याच्यावर देखील कारवाई करणार आहोत. तर त्या अनुषंगाने सुद्धा एक जो आरोपी आहे तो काही गोष्टी सांगतोय, परंतु तो खऱ्या सांगतोय की त्याची पडताळणी आणखी पडताळणी करणं आवश्यक आहे. त्या अनुषंगाने आमची पडताळणी सुरू आहे. त्याच्यामध्ये देखील आम्हाला बरंचसं यश मिळालेलं आहे, परंतु अतिशय गंभीर गुन्हा असल्यामुळे, अतिशय संवेदनशील गुन्हा असल्यामुळे घाई न करता पुरावे प्राप्त करूनच कारवाई करण्याची आमची धारणा आहे आणि त्यामध्ये आम्ही प्रयत्न करत आहोत. मी सुशील नायक यांना विनंती करतो, त्यांना काही सांगायचं असेल ते सांगतील.